नमस्कार. प्राण्यांचं जग खरंच खूप अद्भुत आहे, नाही का? कधी विचार केलाय का की काही पिल्लं जन्मताच अगदी आईबाबांसारखी दिसतात, तर काही इतकी वेगळी असतात की ओळखू पण येत नाहीत? आज आपण प्राण्यांच्या वाढीच्या याच दोन इंटरेस्टिंग मार्गांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया हा प्रवास. आता इथे बघा, एका बाजूला आहेत कुत्र्याची पिल्लं, अगदी आईची छोटीशी कॉपीच, फक्त साईजने लहान. आणि दुसऱ्या बाजूला एक सुरवंट. आता हे आहे फुलपाखराचं पिल्लू, पण ते त्याच्या आईसारखं दिसतंय का? अजिबात नाही. मग प्रश्न हाच पडतो की निसर्गात असा फरक का? काही पिल्लं त्यांच्या आईवडिलांची जणू काही छोटीशी प्रतिकृती आणि काही मात्र इतकी वेगळी की ओळखणं सुद्धा मुश्किल. चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. याचं पहिलं उत्तर आहे ते त्यांच्या जन्माच्या पद्धतीत लपलेलं आहे. म्हणजे प्राणी या जगात येतात कसे, याचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे थेट आईच्या पोटातून जन्म घेणं, जिथे पिल्लाची पूर्ण वाढ आईच्या शरीरातच होते. आणि दुसरा मार्ग आहे अंड्यातून बाहेर येण्याचा, म्हणजे पिल्लू आईच्या शरीराबाहेर एका अंड्यामध्ये वाढतं. याच दोन मार्गांमुळे त्यांच्या वाढीच्या प्रक्रियेत मोठा फरक पडतो. हे बघा, शेळीचं करडू. जन्माला आल्या आल्या ते अगदी आईसारखंच दिसतंय. त्याचे पाय, कान, डोळे सगळं काही मोठ्या शेळीसारखंच, फक्त काय तर आकार लहान आहे. आणि हो, फक्त शेळ्याच नाहीत, तर कुत्री, मांजरं असे अनेक प्राणी आहेत जे अशा पिल्लांना जन्म देतात. त्यांची वाढ अगदी सरळ थेट होते. जन्मानंतर त्यांच्यात फार मोठा बदल होत नाही, ते फक्त हळूहळू मोठे होतात. पण याच्या अगदी उलट इथे बघा, गोष्टच वेगळी आहे. कोंबडीचं पिल्लू अंड फोडून बाहेर येतंय. त्याची सुरुवातच वेगळी आहे. त्याची वाढ आईने घातलेल्या अंड्यांमध्ये होते. कोंबड्यांशिवाय सुद्धा अनेक प्राणी अंडी घालतात, म्हणजे पक्षी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत, मासे आणि किडे कीटक सुद्धा. आणि याच लिस्टमध्ये एक असं नाव आहे जे आपल्याला आपल्या मूळ प्रश्नाच्या उत्तराच्या अगदी जवळ घेऊन जाणार आहे, ते म्हणजे फुलपाखरू. चला तर मग आता फुलपाखराच्या या अद्भुत जीवनचक्राचा जवळून अभ्यास करूया. प्राण्यांमध्ये कसा बदल होतो याचंही एक जबरदस्त उदाहरण आहे.
फुलपाखराच्या आयुष्याचे ना चार अगदी स्पष्ट टप्पे आहेत. पहिला अंडे, दुसरं अळी, ज्याला आपण सुरवंट म्हणतो, तिसरा कोश आणि चौथा म्हणजे शेवटचा टप्पा एक सुंदर पंख असलेलं प्रौढ फुलपाखरू. चला एक एक टप्पा नीट समजून घेऊया.
तर या प्रवासाची सुरुवात होते या इवल्याशा अंड्यांपासून. बिबळ्या कडवा नावाचं एक फुलपाखरू असतं, ते फक्त आणि फक्त रुईच्या पानांवरच अंडी घालतं. आता असं का? कारण सोपं आहे. जेव्हा अंड्यातून सुरवंट बाहेर येतो ना, तेव्हा त्याला खायला त्याचा आवडतो पान लगेच तयार मिळतं. अंड फुटतं आणि बाहेर येतो सुरवंट. त्याला शास्त्रीय भाषेत अळी किंवा लार्व्हा असंही म्हणतात. बाहेर आल्यावर त्याचं एकच मिशन असतं, खा खा आणि फक्त खात राहा. तो ज्या पानावर जन्माला येतो तेच पान कुरतडायला सुरुवात करतो.
आणि हा सुरवंट इतक्या झपाट्याने वाढतो की त्याची त्वचा त्याला लहान पडायला लागते, अगदी आपल्या लहानपणीचे कपडे लहान व्हावेत तशी. मग तो काय करतो? तो आपली जुनी त्वचा काढून टाकतो. याच प्रक्रियेला कात टाकणं असं म्हणतात.
एकदा का पोटभर खाऊन झालं की सुरवंटा स्वतःभोवती एक संरक्षक कवच तयार करतो. या अवस्थेला म्हणतात कोश किंवा प्युपा. आता बाहेरून बघितलं तर हा कोश अगदी शांत, स्थिर दिसतो, पण आतमध्ये एक मोठी जादू घडत असते.
आणि मग येतो तो मॅजिकल मोमेंट. कोशाचं ते कवच फुटतं आणि आतून बाहेर येतो एक पूर्णपणे नवीन जीव, एक सुंदर फुलपाखरू. त्याला आता छान आकर्षक पंख आहेत, सहा पाय आहेत. सुरवंट्याचं रूपांतर आता पूर्ण झालंय.
अंड्यापासून सुरवंट आणि सुरवंटापासून थेट फुलपाखरू या संपूर्ण आश्चर्यकारक बदलाच्या प्रक्रियेला एक खास नाव दिलेलं आहे.
या प्रक्रियेला म्हणतात रूपांतरण. इंग्रजीत याला मेटामॉर्फोसिस म्हणतात. आणि हीच हीच ती प्रक्रिया आहे ज्यामुळे काही प्राण्यांची पिल्लं त्यांच्या आईवडिलांपेक्षा इतकी वेगळी दिसतात. मिळालं का आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर? बरं, पण या सगळ्या बदलाला वेळ किती लागत असेल? तर त्या बिबळ्या कडवा फुलपाखराच्या बाबतीत अंड्याची अवस्था असते साधारणपणे सहा ते आठ दिवस. मग सुरवंट म्हणून ते जगतं दहा ते बारा दिवस आणि कोशात राहतं साधारण अकरा ते बारा दिवस.
तर मग आज आपण दोन अगदी वेगवेगळ्या जीवनचक्रांबद्दल शिकलो. एक म्हणजे थेट वाढ आणि दुसरं म्हणजे रूपांतरण.
चला एकदा पटकन बघूया आपण काय शिकलो. एक, कोंबडीसारखे प्राणी अंडी घालतात आणि ती उबून पिल्लांना जन्म देतात. आणि दुसरं म्हणजे फुलपाखराचं जीवनचक्र चार टप्प्यांचं असतं. अंडे, अळी म्हणजेच आपला सुरवंट, मग कोश आणि शेवटी प्रौढ. आणि याच रूपांतरणाच्या प्रक्रियेनंतर त्या कोशातून एक सुंदर पंख असलेलं फुलपाखरू बाहेर येतं.
आणि ही जी रूपांतरणाची अद्भुत प्रक्रिया आहे ना, ती फक्त एकाच प्रकारच्या फुलपाखरात होत नाही, तर जगभरातल्या हजारो वेगवेगळ्या प्रजातींमध्ये ती घडते. खरंच निसर्गाची ही किमया किती विविध आणि सुंदर आहे, नाही का?
हे सगळं पाहिल्यावर एक विचार मनात येतो. आपल्या आजूबाजूला, जंगलात, पाण्यात, अगदी आपल्या घराच्या बागेत सुद्धा असे आणखी कितीतरी अविश्वसनीय बदल रोज घडत असतील, ज्यांची आपल्याला कल्पनाही नसेल, नाही का?